जांभळ वगैरे घेऊन आलो, परीला माहित नाही आपण परीची रिॲक्शन बघू. हॅलो, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 8:45 वाजले, तर आंघोळ वगैरे करून रेडी झालो मी मस्तपैकी आणि नाश्ता वगैरे करायचा आहे. चला मस्तपैकी दूध वगैरे घेऊन आलो मी, बिस्किट वगैरे घेऊन आले. इथं माझा चहा ठेवलाय, दुधात चहा. त्यांना इथं काय रे पळून नाही काय लाज होते, काय काम आहे सारखं काय लाज आहे रे बाबा. बिस्किट आण ना तेवढं मला आण तिथं, इथं इकडं तेव्हा तिथं दे एक चल या.
उठून घे म्हणा, उठून घे.
Thank you. नाश्ता झाला मित्रांनो मस्तपैकी. आणि पिलूचं चाललं येतं भांडे घासायचं काम परीसोबत, कारण परी भांडे घासू राहील ना. काय चालू आहे मित्रांनो, माझ्या डोळ्याला लय तकलीफ होती यार. तुम्ही ब्लॉगमध्ये बघतच असा माझे डोळे लाल लाल दिसते. पण आता काय करता, व्हिडिओ वगैरे बनावंच लागत, ब्लॉग पण बनावंच लागत. त्याच्यानंतर संध्याकाळी एडिटिंगला टाईम होतो ना, एक एक दोन दोन वाजत एडिटिंगला अपलोड वगैरे करूच तर त्याच्यामुळे होते का कशामुळे होते काय माहिती, नेमकं काय झालंय काय कळणार नाही. माझ्या डोळ्याला ना पहिल्यांदा झालंय मित्रांनो, असं कधीच झालं नव्हतं. पर्यंत मम्मी ते बोलताय का तुमचे डोळे आले का काय होते, मला तर काय माहित नाही डोळे कसे येते काय होते. काहीतरी करायला पाहिजे यार, कारण तुम्हाला सांगू का आता ना डोळे असे सरायला लागले, असे चलते काही काही वेळेस दुखते इथं असं आतून असं ह्या साईडला दुखते, इकडून ह्या साईडला दुखते. आधी एकच डोळा होता, आता दोन दोन डोळे हे काय झाले. तर काल पाऊस पडलाय, आज मळ्यात जाऊन बघावं लागत आहे कसं काय झालंय कसं काय नाही. साकुरा जावं काय यार मित्रांनो, कारण डोळ्याचं जरा प्रॉब्लेमच आहे. डोळे लय महत्वाचे. बरे दिवस झाले ना, बरे दिवसापासून मी सहन करतोय, जवळजवळ 5-6 दिवस होऊन गेले. अजून मला वाटलं होईल बरं होईल बरं, मी असं इग्नोर करीत गेलो, बट ते जरा अजून वाढतच चाललं. त्याच्यामुळे ते काहीच उपचार केला पाहिजे त्याच्यावरती. ते लसणी टूप वगैरे भेटते वाटतं छोटे छोटे, आमच्या गावात तर भेटत नाही यार मित्रांनो. गावात जर भेटत असते ना तर मग आपण इथल्या इथंच काहीतरी केलं असतं. इथं ना या दुकानात जाऊन लसणी टूप आहे का बघून येऊया मित्रांनो, आणि तसंच पुढे जाऊ मळ्यातून चक्कर मारून. चप्पल पण तुटली यार मित्रांनो माझी, चप्पल घ्यावं लागते एक. इथं लसणी टूप आहे का नाही पाहू. बाबा लसणी टूप आहे का?
हा.
लसणी टूप आहे का?
लसी नाही.
लसणी टूप त्या छोटाल्या नाही का? नाही यार मित्रांनो, इथं जाऊ मळ्यात मग काय आता. पटनाव गाडी पण चालू होत नाही यार मित्रांनो, कसं मारावं लागेल. मळ्यात पोहोचलो मित्रांनो, आपण आलो जांभळी पशी. इथं जांभळ खाऊ यार. इकडे जांभळ दिसते होय तुम्हाला, पण दिसते का नाही काय माहिती. पांढरा बोलवलं मी तो आलो तिकडून.
I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow.
आता दे ना दोन चार जांभळे चाल. ते तो डोक्यावरलं घे ना.
बऱ्या इकडे फेक ना मायक. किती दोन कावळे उभे राहिले इथं, 1 2 3, मी 1 4 जांभळं खायला. आणि बोऱ्या चाटलाय बरं. मी इकडे चढलो होतो, इकडे मुंगे यार, त्याच्यामुळे परत खायला आलो. अरे अरे मला ये मला नाही का. अरे लय मोठं होतं रे जांभूळ, फार त्याचं वाटोळ करून टाकलं एकदम. फेक चल, पिशवीत टाक माय पिशवीत. <laughs> मस्त आलं रे, आज पडलं चांगलं रे. वा गोड बरं आपा आपा बर मी ते बाई डवळी करून टाकले आपण बी डायरेक्ट खाली पडलो तरी खाल्लं. नसता व्हिडिओ मध्ये दाखवलं तो खाल्लं जास्त. मित्रांनो जांभळं वगैरे काढून झाले मस्त पैकी. गोऱ्याने भरपूर जांभळं काढले यार, पिशवीमध्ये ठेवले तिथे गाडीवरती. परीला खायचे होते ना, परीच्या लय दिवसापासून चालू होतं जांभळं खायचे जांभळं खायचे. आणि आपली इकडली बाजरी आलोय बघायला आपण, पण इकडे उगले नाही काय ना. बोऱ्याने काय पेरलं नाही यार मित्रांनो, त्याला काही नको करायला आणि दुसऱ्याच्या ह्याच्यावर जळत. हा उगले उगले पातळ पातळ उगले मित्रांनो. या बाई या बाई आहे काही बाजरी.
काही
हा ठीक आहे ना, तोडू नको ना, तोडायचं लय होतो बरं. लोकांचं काही असलं तुला देखतच नाही बरं असं दुसऱ्याचं.
नाही केली बाजरी गावठ्यात.
पुढे गावठ्यात म्हणजे कोणचं जे नाही का तुझं ना माझं घाल कुत्र्याला अशी गंमत तिथं केली, स्वतःच्या वावरातच ठेवले. आणि जिथं गावठा म्हणजे काय माहिती मित्र, गावाचं जागा त्याच्यात केली. त्यात आम्ही पण आहे असं नाही काही, पण उगाच उगाच मी आहे म्हणून मित्रांनो, मी म्हणून समजून घेतो नाही तर.
तुम्ही दोघं
हा वा हे गोडी
त्याच्यापेक्षा डबल माईक होत.
अरे बोरन काढले गोडी मस्त बोल. तोड नका ना, तो हात घातले मग समजून का.
उगलत कुठं उगलत कुठं पण
हे काय मग बोलले बरं का मित्रांनो, भारी आली बाजरी.
माय तो वावरात ये
अशीच बाजरी जरी आली ना तरी आपल्याला बाजरी भरपूर. हा तेवढं हा असं ते तेवढं तेवढं
बिल दे कोणतं लागत बिल बिल काय गोड लागन म्हणतो.
याच्यावर अत्याचार केल्यासारखं लईच अत्याचार केले का रे बरोबर. तो बिल बिलच गोड असते मित्रांनो. आहे का गोड राहते लय मत गोडी यार.
सारे तसेच राव.
मित्रांनो यांनी काय केलं माहिती का, यांनी शाळा केली, वर गेला ना हा यांनी मोठा मॉडेल त्याच्यात घातली आणि आम्हाला खाली बारीक फेकली. आले चांगले आले मित्रांनो, मला वाटलं येतंय का नाही येतंय, बट चांगलं आहे बाजरी. चला
Up from the basement, statement. The top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for 1,000 faces. Hey!
घरी पोहोचले आणि जांभळं वगैरे घेऊन आले मस्त पैकी. परीला माहित नाही आपण परीची रिॲक्शन. कुठे त्यांनी एकटीच खेळत आहे काय? हा हॅलो <laughs> काय रे बाबा, काय रे आग बाळू आग बाळू काय दाय दाय मग पाहिजे ना, पाहिजे ना. लय ध्यान आज तिला डायरेक्ट पळत आली, मग गळ्यातच पडली.
हा रडत होती बघा ती रडत आली बाबा खुशी खुशी. ते माझ्या प्रँक करीत्या काही पण म्हणून की साप मारून आणला, काळा दिसलं ना.
बने लय भारी जांभूळ जांभूळ आवडत कसे कसे. चला मित्रांनो भूक लागली मला, आता जेवण वगैरे करू. कपडे डाग पाड नको बरं का, कपडे डाग निघत नाही. हा हा माछ आहे त्यात. कशी? काय काय? जांभूळ जांभूळ. हा जांभूळ. जेवायला मस्त पैकी मित्रांनो ना दोडक्याची भाजी आहे आणि बाजरीची भाकर आहे, तंड्याचं उष्ट आहे मला खायला. जेवण झालं मित्रांनो आणि हिला एवढे जांभळे आवडले, एवढे आवडले, बास रे बास. सारखं नुसतं दे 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 चालले. जांभळं आणायचा वगैरे काय बेत नव्हता, बट तिथे गेल्यानंतर आम्हाला जांभळं दिसले, म्हणलं मग तेव्हा चढावं. आधी मी चढलो, मग मी उतरलो, मग बऱ्या चढला. 4:30 वाजले आणि साकूरला निघले. थोडंसं काम आहे, दोन खिळे आणले होते ना आपण ते वॉश बेसिन बसायला, बट हे खिळे नसतात त्याला, त्याला दोन नटर असतात, ते वेगळे राहते, त्या नटांमधून काहीतरी क्लिप जाते आणि ते फिट होतं. आणि त्याच्यानंतर हे डोळ्यांचं पण बघून येतं मित्रांनो, नेमकं काय होते काय नाही. हे खेळे याच्यातच ठेवू द्या मित्रांनो.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign.
Finally मित्रांनो इथं पोहोचलोय साकूरमध्ये आणि पहिल्यांदा हार्डवेअरच्या दुकानात आलो. म्हटलं पहिल्यांदा मी एक्सचेंज करून घेऊन जावं आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी बघू. इथलं घेऊ आणि मग त्याच्यानंतर आपलं लसणी तूप वगैरे घेऊ आणि पिल्लूला थोडंसं खायला घेऊ आणि मग लगेच निघू. घाम दिसत असेल मित्रांनो तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर, लय म्हणजे लय गरमी आहे यार, कठीण पावसाचे दिवस चालू तरी गरमी आहे यार. घेतले मित्रांनो हे हे असं राहते. तिथं फळं वगैरे घेऊन अर्धा केळं वगैरे घेतले, पेरू पण घेतले पिल्लूला, त्याच्यानंतर त्याचा साबण, त्याच्यानंतर त्याचा पावडर आणि वडापाव पण घेतले. आणि आता निघलोय घरी. घरी पोहोचलो मित्रांनो. इथं मम्मी तल्ल्या हाती ऐ काय रे, कोण खेळत माती? तू मजा आहे भो तंबू. अबे नट असते मित्रांनो, जे पहिले होते का ते नाही लागत, आता हे फिट करावं लागेल. इथं फिट करू. वर जरी टाकी जरी ठेवली ना पाणी घेता येईल इथून. इथं लसणी टूप आणले मित्रांनो, हे भैया अशा राहते हे टुपा, त्या डोळ्यात सोडायच्या राहते, डोळ्यात सोडायला उपरीला मग झोपून मग परत संध्याकाळी सोडता येईल नाही का. फायनली मित्रांनो 9 वाजून 48 मिनिटं झाली, झोपायची तयार झाली. आज जेवण वगैरे काय नाही केलं आज मी, मला काय भूकच नाही. परीला बरं नाही वाटत यार मित्रांनो, परीला जरा ताप आल्यासारखं झाले, कसकस आल्यासारखं झाले. काय झाले काय माहिती, आमच्या घराला जरा प्रॉब्लेमच झालाय काहीतरी घरात. एकाच झालं की एकाच दुखत आहे, एकाच झालं की एकाच दुखत आहे. त्यानंतर ते झोपली आणि मम्मी जेवण करते, पप्पा काय आले नाही अजून. इथं बोऱ्या आलाय मोबाईल मध्ये फ्री फायरचं काहीतरी चाललंय त्याचं. फ्री फायर साठी बघा पहा मित्रांनो, जवळजवळ 10 वाजेपर्यंत इथं थांबलाय आणि नेट नाही म्हणून बरं का, नेट माझं मला 5G आहे ना म्हणून तो इथं थांबलाय. काहीतरी चाललंय. चला मित्रांनो आपला ब्लॉग आता इथंच थांबू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. नाही बरोबर आहे, सोडली मित्रांनो डोळ्यात नाही असं सोडवलं आज, सोडली डोळ्यात.
अशी ठेवते का? कशी काय?
Yeah, there's no mercy in this world, just hunger thirsty persons in different.